नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. कोणी म्हणे देवकीचा वासुदेवाचा नंदलालाचा. कोणी म्हणे देवकीचा वासुदेवाचा नंदलालाचा. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. कोणी म्हणे यशोदेचा नंदराजाचा बाळताना. कोणी म्हणे यशोदेचा नंदराजाचा बाळताना. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. कोणी म्हणे राधिकेचा गवळणीचा घनश्यामा. कोणी म्हणे राधिकेचा गवळणीचा घनश्यामा. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. जनी म्हणे चक्रपाणी त्याची लीला कोण जाणी. जनी म्हणे चक्रपाणी त्याची लीला कोण जाणी. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना गोकुळात घाल धिंगाणा. गोकुळात घाल धिंगाणा. धन्यवाद.